Ayodhya Recipe मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे गाजर मिक्स भरड भाजी. तर त्याच्यासाठी मी हा गाजर खिसून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून खिसून घेतलेला आहे. आणि ही हरभऱ्याची डाळ आता याचा आपल्याला भरड भरडून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो, कोथिंबीर आणि कांद्याची पात घेतलेली आहे फोडणीसाठी. ज्यांना शुगर आहे हे आहे ते त्यांना गाजराचा गोड हलवा जमणार नाही, बर्फी पण जमणार नाही. तर आता काय करायचं, तर अशा प्रकारे आपण करून खायला द्यायचं. तर आता ही जी डाळ आहे ती आपल्याला अगदी जाडसर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण मिक्सरमध्ये अगदी जाडसर असा भरडा करून घेतलेला आहे. तर आता आपण कशी भाजी बनवायची ते बघूया. आता फोडणीसाठी मी इथं तेल तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घ्यायले. तेल गरम झाल्यानंतर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेणार आहे. थोडंसं जिरं टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी कांद्याची पात टाकून घ्यायची. मध्ये मी आता टोमॅटो टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेणार आहे. लाल तिखट टाकून घ्यायचं. चटणी मीठ हे चवीला बरोबर करायचं. हे थोडं एक मिनिट परतून घेतल्यानंतर मी हा गाजराचा खीस त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ चवीनुसार टाकून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आपल्याला पाणी आपण जेवढी डाळ ही काढलेली आहे त्याच्या प्रमाणातच पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आपल्याला भरड भाजी मोकळी करायची आहे, त्याच्यामुळे आपली जेवढी डाळ घेतली त्याच्या प्रमाणात आपण पाणी टाकायचं. आता आपल्याला ह्या पाण्याला उकळी आणून घ्यायची. ह्या भाजीची माहिती मला पण नव्हती. आमच्या शेजारी एक काकू ब्राह्मणाच्या राहायच्या, तर त्यांनी नेहमी भरड भाजी, काकडीची भरड भाजी, मुळ्याची भरड भाजी, अशा कांद्याची पात वापरून भरड भाजी, मग गाजराची गर भरड भाजी पूर्ण असं करायच्या. त्यांचं बघून मी पण ही शिकली भाजी आणि करून बघा म्हटलं तर खूप छान लागली. असं उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण भरड भाजी हटून घेणार आहोत. ही अशी भरड भाजी आपल्याला त्याच्यामध्ये हटून घ्यायची.
आता आपल्याला हे कमीत कमी पाच ते दहा मिनिट कमी गॅसवर झा झाकून ठेवायचे वाफण्यासाठी. तर याला आपण झाकून ठेवून घेऊया. आता आपली भाजी झाली असणार तर आपण बघूया. बघा, छान अशी भाजी आपली आता वाफलेली आहे. आता त्याच्यावर मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. हे बघा, छान आपली अशी मोकळी भाजी भरड भाजी झालेली आहे. खायला खूप छान असं गोडसरपणा थोडासा गाजराचा, चटणी मिठाचा, तिखट आंबटपणा हे खूप छान लागतो. मध्ये टोमॅटो मिक्स आहे, चवीला छान लागणारी अशी भाजी भातासोबत पोळीसोबत खूप छान लागते भाजी. हे बघा, आपली भाजी आता हे झालेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा, नक्कीच खायला खूप छान लागेल. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.